लायन्स क्लब ऑफ मनमाड सिटीतर्फे एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिनानिमित्त शैक्षणिक साहित्य वाटप. लायन्स क्लब ऑफ मनमाड सिटीतर्फे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. नाशिकच्या मनमाड येथील विवेकानंद नगर परिसरात असलेल्या कळ्यांची निगराणी या मतिमंद मुलांच्या शाळेत क्लबच्या वतीने एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाच्या प्रारंभी मान्यवरांच्या उपस्थितीत क्लबचे अध्यक्ष M J F lion doctor Jalinder Ingale यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सदर शाळेतील विद्यार्थ्यांनी गीत गायन आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केला. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात संस्थेचे संचालक राम महाले यांनी प्रास्ताविकातून शाळेच्या प्रगतीचा आलेख स्पष्ट केला. सुनीता महाले यांनी शाळेत राबविले जाणारे विविध उपक्रमाविषयी माहिती दिली. डॉक्टर जालिंदर इंगळे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना विद्यार्थ्यांमध्ये असलेल्या देशभक्तीचे कौतुक केले. लॉयन्स क्लब ही आंतरराष्ट्रीय सेवाभावी संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून अनेक सेवाभावी उपक्रम राबविण्यात येतात. असेच काही कार्य या मतिमंद मुलांच्या शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी करण्याचा मनोदय व्यक्त केला. यापुढे आम्ही निगराणी शाळेचे काही अंशी पालकत्व स्वीकारणार आहोत, असे आश्वासन डॉक्टर इंगळे यांनी दिले. यावेळी क्लबच्या वतीने आणि सुमेधकुमार इंगळे यांच्या सौजन्याने शाळेतील सर्व पंचवीस विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले व दुपारच्या भोजनाची पाकिटे वाटप करण्यात आली. क्लबचे वरिष्ठ सदस्य डॉक्टर प्रताप गुजराती यांनी क्लबच्या कार्याचा आढावा घेत सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी क्लबचे खजिनदार भारत जगताप, वरिष्ठ सदस्य राजेंद्र माळी, सप्तेश गुप्ता, पुष्पलता मोरे, रेखा येणारे, प्रज्ञा जोगदंड, सुचेता पंकज खताळ, सुनीता डघळे, कविता इंगळे, कांतीलाल येणारे, दीक्षा इंगळे, सार्थक महाले यांच्यासह पालकवर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे संयोजन सुनीता महाले यांनी केले तर सूत्रसंचालन संचालक राम महाले यांनी केले. आवाज जनतेचा न्यूज मराठी, मनमाड.